नमस्कार, Pradnya आणि Harshad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. सध्या आम्ही ए सी बसमध्ये आहोत. तुळजापूरवरून डायरेक्ट आम्हाला सोलापूरसाठी ए सी बस मिळाली आणि पुढे आता एस टीने प्रवास करणार आहोत आम्ही. विठोबाचं दर्शन आम्ही कसं घेतलं आणि पुढे आमच्यासोबत काय घडलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, आता सध्या आम्ही आहोत पंढरपूरमध्ये. बसचा प्रवास केला, त्याच्यानंतर आम्हाला एस टी मिळाली. आम्ही डायरेक्ट पंढरपूरमध्ये आलो. मंदिराच्या शेजारीच आम्हाला रूम मिळाला, तिथे आम्ही राहिलो आता. आणि आज रात्रीची ट्रेन आहे आमची रिटर्नची. आता सध्या आम्ही दर्शनाला जातो, रिक्षा बोलवली आहे खाली, तर आपण बघूया कसं काय होतं ते पुढे. चला, पंढरपूरमध्ये आहोत, दर्शनासाठी चाललो आहे. चंद्रभागेच्या तीरी आलो आहे. इथे आम्ही खण आणि नारळ घेतलाय चंद्रभागेची ओटी भरण्यासाठी आणि यशने दिवासुद्धा घेतलाय पाण्यात सोडायला. नको, चल. चंद्रभागेच्या पाया पडलोय आता. पुंडलिकाचं दर्शन घेतलंय चंद्रभागेच्या तीरावरती आणि इथे समोर अन्नदान चालू आहे, महाप्रसाद चालू आहे. काका मस्त दही घेऊन बसलेत, साखर टाकून गोड दही.
पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता मेन दर्शनाला चाललोय. इथे पुढे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांच्या वरून जायचंय. चंद्रभागेचं तीर आणि ह्या इथून वरती जी लाईन आहे ती चरणस्पर्शाची लाईन आहे. आम्ही आता तिथेच चाललोय. लाईनीला उभे राहिलोय आता. टाईम किती झालाय दाखव. साडेबारा वाजलेत. बघूया नंबर किती वाजता येतो. आम्ही रांगेत उभे असताना आमच्या पाठी या महिला होत्या, येरमाळा तालुक्यातून आल्या होत्या या, आणि छान गाणी म्हणत होत्या. आवाजही खूप सुंदर होता त्यांचा. या व्हिडिओमध्ये मी एक दोन गाणी ॲड केलीत त्यांची. डोक्यावर पदर आणि प्रत्येकीच्या कपाळावर लाल कुंकू होतं. कॅमेरा बघून थोड्याशा लाजत होत्या त्या सुरुवातीला. पकडले हात दुखतात.
चालू करा.
नेत्र दे रे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी.
हे गाणं आपण करू शकतो.
नेत्र दे रे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. वाळवंटी जमवून मेळा, तिथे नांदतो विठू सावळा. वाळवंटी जमवून मेळा, तिथे नांदतो विठू सावळा. हात ठेवून चरणावरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र दे रे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. चोखोबाची डोरे ओढीतो, सावत्याची बाजी खुडीतो. चोखोबाची डोरे ओढीतो, सावत्याची बाजी खुडीतो. जुड्या बांधू लागे श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र दे रे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी.
संत संत नामदेव पायरीच्या इथे आलोय परत. आमचं दर्शन झालंय आणि वाजलेत किती? जवळपास चार वाजलेत. चार वाजलेत. गर्दी खूप होती पण दर्शन छान झालं. दर्शन एकदम सुंदर झालं. चारच्या नंतर सगळे रेस्टॉरंट्स बंद होतात मोस्टली, त्यामुळे आम्ही हॉटेल शोधत होतो आणि इथे मूर्ती वगैरे बनवायची दुकानं आम्ही बघितली. खूप छान मूर्त्या बनवत होती ती लोकं. छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे इथे आणि त्याच्यासमोर हॉटेल हरिपाठ आहे. हॉटेल हरिपाठच्या अपोजिट साईडलाच मस्तानी कॉर्नर आहे. आम्ही मँगो मिल्कशेक ट्राय केला, खूप सुंदर होता.
आम्ही पंढरपूरला पहिल्यांदाच आलो होतो आणि पंढरपूरला एस टी म्हणून उतरला उतरल्या हे दादा आम्हाला भेटले होते. त्यांची स्वतःची रिक्षा होती. या संपूर्ण प्रवासात त्यांची खूप मदत झाली आम्हाला. त्यांनी आम्हाला हॉटेलसुद्धा दाखवलं जे मंदिराच्या बाजूलाच होतं. त्यानंतर आमच्यासाठी थोडा वेळ थांबले, परत आम्हाला चंद्रभागेकडे येऊन सोडलं. त्यानंतर कुठे कसं जायचं, काय करायचं हे सगळं सगळं गायडन्स दिला त्यांनी. त्यानंतर दर्शन झाल्यानंतर कुठे जेवायला मिळेल तुम्हाला ते सुद्धा आम्हाला सगळं सांगितलं होतं. आणि परत जेव्हा रिटर्न जाताना गरज लागली तर मला नक्की फोन करा हे पण त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही रात्री फोन केला त्यांना आठ वाजता. त्याप्रमाणे ते आम्हाला हजर झाले स्टेशनवरती सोडायला. फक्त कॅमेरामध्ये त्यांचा चेहरा कॅप्चर करता आला नाही, पण ह्या रिक्षावाल्या दादांची खूप मदत झाली आम्हाला दिवसभरामध्ये. एवढी दिवसभर मदत करूनसुद्धा त्यांनी आमच्याकडून जास्त काही पैसे घेतलेच नाही, पण त्यांची मदत खूप झाली आम्हाला. स्टेशनकडे पोचलो आहे आम्ही आता. पंढरपूरचं स्टेशन आहे हे. स्टेशनच्या बाहेर रिक्षा उभ्या असतात. त्यानंतर इथे उजवीकडे आरक्षण केंद्र आहे. इथे आतमध्ये बसायला हॉलसुद्धा आहे. तिकीट विंडोसुद्धा बाजूलाच आहे आणि हा मेन एंट्रन्स आहे प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी. इथून आतमध्ये गेल्यानंतर आमची ट्रेन लागलेलीच होती. आम्ही डायरेक्ट ट्रेनमध्येच जाऊन बसलो.
अरे तो बाईक वाला तो चालला.
सातारा दादर एक्सप्रेस होती. टू टायर ए सीची तिकीट मिळालेली आम्हाला. थ्री टायर ए सीपेक्षा टू टायर ए सीचे जे सीट्स असतात ते जास्त कम्फर्टेबल असतात. इथे फक्त टू टायरच आहे. सकाळी साडेसहाचा टाईम आहे या ट्रेनचा दादरला. देवदर्शनाचा आमचा हा शेवटचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला असंच बघत राहा.
पंढरीशी जारे, पंढरीशी जारे, पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा,
पंढरी सीतारे आलिया संसारा, पंढरी सीतारे आलिया संसारा, पंढरी सीतारे आलिया संसारा,
आवा पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा.
पंढरी सीतारे आलिया संसारा, पंढरी सीतारे आलिया संसारा, पंढरी सीतारे आलिया संसारा.
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग,
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग,
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा, पंढरीशी जारे आलिया संसारा.